श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, शत्रुपीडा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अगदी घरादारामध्ये प्रत्येक ठिकाणी कटकटी चालू आहे. कोणत्याच ठिकाणी समाधान असं भेटत नाही. अगदी काय करू काय नको असं होतं. अगदी आपल्या जी जवळची लोकं आहेत ते आपल्यापासून दूर होत चाललेली आहे. शत्रू कोण आहे हे कळत नाही. कोणाची नजर लागलेली आहे, कोणी काही बाधा केलेली आहे की आपले ग्रहच फिरलेले आहेत, हे काहीच आपल्याला कळायला मार्ग नसतो. भलेही आपण एक वेळ असं म्हणतो की बाहेरचा शत्रू परवडला, तो बोलून काहीतरी करून तरी रिकामा होतो, परंतु घरातला किंवा जवळचा जो कोणी शत्रू असतो हे पटकन आपल्याला कळत नाही आणि तो आपल्या तोंडावरती गोड बोलत असतो, त्याच्यामुळे आपल्याला समजतही नाही की हा नक्की शत्रू आहे की मित्र आहे की नातेवाईक आहे. असं बहुतेक वेळा आपल्या बाबतीत घडतं. पहा, काही काही वेळेस काय होतं, आपल्याला शत्रू माहितीच नसतो की बाबा आपल्याला हा हा शत्रू आहे आणि हा हा आपल्याला काहीतरी काळी बाधा किंवा काळी जादू काहीतरी करत आहे. परंतु म्हणजे बहुतेक वेळा माहिती असतं आणि काही काही वेळेस आपल्याला माहितीही नसतं. आपण असंच म्हणत असतो की आजारपण येते ना, चालायचंच, उतर वय झाले किंवा वातावरण चेंज झालेलं आहे त्याच्यामुळं थोडंसं आजारपण येतं. बहुतेक वेळा लहान मुलं जी घरामध्ये असतात ती किरकिर करतात, कंटिन्यू चिडचिड चिडचिड चालू असतं, खाणं पिणं याच्याकडे त्यांचं लक्ष नसतं. त्यावेळेस आपण म्हणतो की जाऊ दे, लहान मुलं आहे, थोडंफार असं चालायचंच. परंतु या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व ह्या शत्रुपीडेमुळे असं होत असतात. आता बहुतेक वेळा तर असं होतं, नवरा बायकोचं जे काही रिलेशन आहे, जे काही संबंध आहेत ते सुद्धा खूप सुंदर चांगले चालू असतात, परंतु अचानकपणे कुणाची तरी नजर लागते, कोणीतरी काहीतरी बाधा करतं, त्यामुळे तेथेही कलह, वादविवाद, आजारपण, अवकाली मृत्यू, अपकाली मृत्यू, ॲक्सिडेंट वगैरे अशा घटना मोठ्या प्रमाणात घडतात. बहुतेक जणांचे तर मोठे मोठे उद्योग व्यवसाय आहेत ते सुद्धा ठप्प झालेले आपल्याला पाहावयास मिळतात. खूप छान चालू होते पण अचानकपणे कुणाची नजर लागली, कोणी काही बाधा केली हे समजत नाही. तर सर्वात म्हणजे खराब जर दोष जर म्हणलं, जर पीडा जर म्हटलं तर शत्रुपीडा आहे. कारण ज्यावेळेस एखादा मित्र शत्रू बनतो, ज्यावेळेस एखादा नात्याचाच रिलेटिव्ह, नात्याचाच कोणी नातेसंबंधाचा भाऊ असो, बहीण असो, सासू असो, सून असो किंवा दीर भाऊजाई कोणीही असो, नणंद वगैरे मित्रपरिवार कोणीही असो, ते जर आपले शत्रू जर बनले तर ते शत्रू हे खूप भयानक किंवा भीतीदायक असतात. ते याच्यासाठी असतात की हे शत्रू आपल्याला कळत नाहीत. का कळत नाहीत? तर हे आपल्या तोंडावरती आपल्यासारखं गोड गोड बोलतात आणि आपण दोन पावलं पुढं गेलो की आपली लगेच निंदा नालस्ती करायला सुरुवात करतात. यांना आपली प्रगती झालेलीच देखवत नाही. आपल्या तोंडावरती म्हणणार, अरे बाबा तू खूप पुढं जातोय, तू खूप छान करतोय, अशीच प्रगती करत राहा. आणि नंतर ना आपल्या पाठीमागे म्हणणार, हा याला काही अक्कल आहे का, याला काही कळतं का, हे काहीही करतं, हां याचं काय, याला काही नाही. म्हणजे अशा व्यक्तींपासून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात धोका असतो. कारण ही लोकं आपल्याला काहीतरी बाधा तर करतात, प्लस आपली जी इमेज आहे तेही खराब करण्याचं काम हीच लोकं करतात. ह्या लोकांपासून सावध राहण्यासाठी आजचा उपाय सांगणार आहे. ही शत्रुपीडा कायमची नष्ट करण्यासाठी, हा जो शत्रू आहे हा कायमचा संपवण्यासाठी आजचा उपाय आहे. आता शत्रू संपवणे म्हणजे त्याचं मरण का हो? नाही. शत्रू संपवणे म्हणजे त्या शत्रू आपल्यापासून तो शत्रू खूप प्रमाणामध्ये दूर जाणे किंवा त्याची जी निगेटिव्हिटी होती ती निगेटिव्हिटी आपल्या जीवनामध्ये प्रवेश करू न देणे यासाठी आजचा हा उपाय करायचा आहे. किंवा त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी जे काही भाव आहे ते भाव परिवर्तित होण्यासाठी आपण आजचा उपाय करणार आहोत. उपाय अगदी साधा सोपा आहे. उपाय घरातील कोणीही करू शकता. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. आता आपणा सर्वांना माहिती आहे शनिवार हा दिवस तांत्रिक मांत्रिक जे काही उपाय असतात, तोडगे असतात, सेवा असतात ते करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि शनिवारच्या दिवशी केलेले उपाय तोडगे हे लाभदायी फलदायी ठरतात. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे हा शनिवारी करायचा आहे. आता ह्या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर आता या उपायासाठी साहित्य सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तो उपायासाठी सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे एक सफेद रुईचं पान. सफेद रुईचंच पान घ्यायचं आहे. सफेद रुईमध्ये दैवी शक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचं काम आणि पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम सफेद रुई करते. सफेद रुईला तांत्रिक मांत्रिक उपायांमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं स्थान आहे, म्हणून येथे सफेद रुईचंच पान घ्यायचं आहे. रुई दोन प्रकारची असते, एक पर्पल कलरची तिला फुलं येतात आणि एकाला सफेद रंगाची फुलं येतात. तर ज्या रुईला सफेद रंगाची फुलं येतात त्याच रुईचं तुम्हाला एक पान लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूरच घ्यायचा. भलेही तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करा किंवा स्वामी केंद्र जिथं असेल तेथून आणा किंवा जिथे आयुर्वेदिक साहित्य भेटतं, पूजेचं साहित्य भेटतं तिथेही तुम्हाला भीमसेनी कापूर सहजरित्या उपलब्ध होईल. जरी उपलब्ध नाही झालं तर थोडं थांबा, ज्यावेळेस हे सगळं साहित्य तुम्हाला भेटेल त्यानंतर तुम्ही हा उपाय करा. तर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि फुलवाती, सर्वांना फुलवाती माहिती आहे, तर या उपायाला तुम्हाला फुलवाती लागणार आहे आणि थोडंसं शुद्ध गाईचं तूपसुद्धा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे येथे लवंग. आता लवंग आपल्याला माहिती आहे की जे तांत्रिक उपाय आहे ते तांत्रिक उपाय करण्यासाठी सुद्धा लवंग अतिशय महत्त्वाचे आहे. ज्या काही काळी पीडा, काळी बाधा, नजर दोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, जे काही दोष असतील, जे काही प्रॉब्लेम असतील ते सर्व दूर करण्यासाठी, निगेटिव्हिटी दूर ठेवण्यासाठी तांत्रिक उपायामध्ये सर्वात महत्त्वाचं जे स्थान आहे ते आहे लवंगेला. आणि लवंग ही शाबित असावी, तुटलेली फुटलेली लवंग घेऊ नका. त्या लवंग शाबित म्हणजे काय, तर जिला पुढे बोंड आहे, जिला पुढे फूल आहे, कुठे तुटलेली नाही, अशी तुम्हाला 7 लवंगा घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य एकखट्टी घ्यायचं. त्यानंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आणि एका तांब्यामध्ये कलशामध्ये पाणी घ्यायचं, एक ताम्हण घ्यायचा, एक प्लेट घ्यायची, एक वाटी घ्या, चिमूटभर हळदसुद्धा तुम्हाला यासाठी लागणार आहे.
काय करायचं, हे सर्व साहित्य घेऊन तुमच्या घरातील दक्षिण दिशा जी आहे दक्षिण दिशेला आसन टाकायचं, दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं. सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतर अगरबत्ती लावून घ्यायची आणि जो ताम्हण मी तुम्हाला सांगितलं किंवा जे ताट तुम्ही घेतले त्यामध्ये तुम्हाला जे तुम्ही पान घेतलेलं आहे, सफेद रुईचं पान घेतलेलं आहे, त्या पान स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यावरती जलाभिषेक करून घ्यायचा, नंतर कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं आणि पुसून घेतल्याच्या नंतरनं हे जे पान आहे, हे जे तुम्ही पान घेतलेलं म्हणजे सफेद रुईचं जे पान घेतलेलं आहे, या पानाला तुम्हाला थोडंसं जे तुम्ही कुंकू जे हळद घेतलेली आहे, जी तुम्ही हळद घेतलेली आहे ती फुलपात्रामध्ये चिमूटभर हळद टाका आणि चिमूटभर हळद टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करा, त्याची घट्ट पेस्ट करा आणि ती पेस्टने तुम्हाला या बोटाने फक्त एक टिपका त्या पानावरती लावायचा आहे. त्या सफेद रुईला फक्त एकच टिपका अंगठ्याच्या शेजारच्या बोटाने तुम्हाला हळदीचा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फुलवात घ्यायची, फुलवात तुम्हाला या पानावरती ठेवायची आहे. ते जे पान तुम्ही घेतले, सफेद रुईचं जे पान घेतले ते पान तुम्हाला काय करायचं आहे, दक्षिण दिशेलाच एखादं तुम्ही धूप जाळायचं भांडं वगैरे असेल किंवा मातीची पंती वगैरे असेल तर ती पंती घ्या किंवा एखादं लोखंडी भांडे घ्या, त्यामध्ये ते पान ठेवा. त्यानंतर त्या पानावरती हळदीचा एक टिपका द्या आणि त्यानंतर जी फुलवात घेतलेली आहे ती फुलवात त्या टिपका जो तुम्ही हळदीचा लावला त्यावरती ठेवा. त्यानंतर जे शुद्ध गाईचं तूप सांगितले ते तूप तुम्हाला त्या फुलवातीवर सोडायचं आहे आणि त्यानंतर भीमसेनी कापूर तुम्हाला त्यावरती ठेवायचा. भीमसेनी कापूर ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते कापूर आणि ती वात प्रज्वलित करायची आणि एक लवंग हातावरती घ्यायची. मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. जर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव माहिती असेल तर त्या व्यक्तीचं नाव घेऊ शकता, म्हणजे ज्या शत्रूचं नाव माहिती असेल त्या शत्रूचं नाव घेऊ शकता. शत्रूचं नाव माहिती नसेल तर काही हरकत नाही, मी मंत्र सांगते तो व्यवस्थित ऐका. ओम रीम श्रीम कार्तिक वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम कार्तिक वशम वशम स्वाहा असं म्हणायचं. 21 वेळा म्हणायचं. हातावरती लवंग ठेवायची 21 वेळा. ओम श्रीम रीम कार्तिक वशम वशम स्वाहा. आणि ही जी लवंग आहे ही 21 वेळा झालं म्हणून की त्यानंतरनं त्या पानावरती हे करायची, सोडून द्यायची. त्यानंतरनं दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा हातावरती ठेवायची, पुन्हा तुम्हाला तो मंत्र म्हणायचा ओम रीम श्रीम. आता शत्रूचं नावच माहिती नाही तर ओम रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा. ओम रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा असं 21 वेळा म्हणून सोडून द्यायची. 21 वेळा म्हणा किंवा अगदी एक वेळा जरी म्हटलात तरी चालेल किंवा 7 वेळा जरी मंत्र म्हटलं तरीही चालेल, तुमच्या इच्छाशक्तीनुसार. एक वेळा म्हटलं तरी चालेल, 3 वेळा म्हटलं तरी चालेल, 5, 7 जितक्या वेळा तुम्हाला माहिती आहे तितक्या वेळा तुम्ही म्हणू शकता. असं एक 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 लवंग घ्यायची, हातावरती ठेवायची. त्याच व्यक्तीचं, ज्या एकाच व्यक्तीसाठी एका वेळेस उपाय करायचा, हातावरती लवंग ठेवायची, मंत्र म्हणायचा आणि ती लवंग त्या अग्नीमध्ये स्वाहा असं म्हणायचं. आता फुलवात संपली, कापूर संपला तर तुम्हाला त्यामध्ये ॲड करत चालायचं, ते विझू द्यायचं नाही. 7ही लवंगा पूर्णपणे एकदम जळून राख होत नाही तोपर्यंत हे करायचं. आता एक कमेंट्स पाठीमागं पण मी एक लवंगेचा उपाय सांगितला होता, त्यावरती आलं होतं की ताई जी लवंग आहे लवंगेची राख होत नाही. नाही, असं नसतं. लवंग पूर्ण लाल झाली की त्यानंतर तुम्ही थोडीशी दाबली की तिची राख होते. तर हे थंड होऊन द्यायचं, पूर्ण पूर्ण जळून द्यायचं, पूर्ण लाल होऊन द्यायचं. हे पूर्ण थंड झालं की तुम्हाला काय करायचं, ती जी प्लेट आहे त्या प्लेटमधील ही जी राख झालेली आहे, लवंगेची जी राख झालेली आहे ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. ज्या दिशेला त्या शत्रूचं घर आहे किंवा ज्या दिशेला तो शत्रू राहतो हे तुम्हाला निश्चित माहिती असेल तर ती राख तुमच्या हातावरती घ्यायची, त्या शत्रूचं नाव घ्यायचं, नाव जर माहिती असेल शत्रूचं नाव घ्यायचं आणि अशी जोराने फुंकर मारायची. असं हातावरती घ्यायचं आणि नाव माहिती नाही तर फक्त शत्रू असं करायचं आणि नाव माहिती येतं. आता कार्तिक कार्तिक असं 7 वेळा तुम्हाला करायचं. त्याच दिशेला ज्या दिशेला तो राहतो त्याच्या घराच्या दिशेने तुम्हाला फुंकर मारायची आहे. हा उपाय कमीत कमी तुम्ही 11 शनिवार लागोपाठ सतत करायचा आहे. सतत हा उपाय केला तर जो कोणी तुमचा शत्रू आहे हा शत्रू नावालाही राहणार नाही. ज्यावेळेस तुमची शत्रुपीडा संपेल, आता समजा एखाद्याला 3 दिवसातच त्याची शत्रुपीडा संपली तर उपाय स्टॉप करायचा का हो? नाही, उपाय स्टॉप नाही करायचा. उपाय तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. आहे 5 शनिवारचा संकल्प करा, 7चा करा, 9चा करा, 11चा करा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही संकल्प करू शकता. म्हणजे जेवढ्या संकल्प करा तेवढे दिवस तुम्हाला जरी गुण आला तरीही दर शनिवारी तुम्हाला ह्या पद्धतीने करायचं आहे. आता शनिवारी किती वाजता करायचं, तर शनिवारी 12च्या आतमध्ये, म्हणजे सूर्यास्तानंतरनं, सूर्य उगून आल्याच्या नंतरनं 12च्या आतमध्ये उपाय करायचा आणि सायंकाळी 3च्या नंतरनं ते तुम्ही रात्री 9-10 वाजेपर्यंत म्हटलं तरी उपाय करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, पटलीही असेल. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. हा उपाय केल्याच्या नंतरनं तुमचा शत्रू कधी मित्रामध्ये बदलेल हे सांगताही येणार नाही. तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम चालू होते ते प्रॉब्लेमही स्टॉप होताना दिसतील. तुमच्या जीवनातील जे काही उलाढाल चालू होत्या त्या सर्व स्थिर होताना दिसतील. तुमच्या घरातील सर्व आजारपणं, किरकिर, नवरा बायकोचे नातेसंबंध, प्रेमसंबंध सर्व छान होताना दिसतील. इतका छान, इतका प्रभावी उपाय आहे. निश्चित तुम्ही करून पहा, तुम्हाला खूप छान अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.